सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पारदर्शक, सुरक्षित आणि सुरळीत पार पाडण्यासाठी महानगरपालिकेकडून तयारीला वेग आला असून आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील महत्त्वाच्या मतमोजणी ठिकाणांची सखोल पाहणी केली. निवडणूक निर्णय अधिकारी एक ते आठ कार्यालयांची पाहणी. निवडणूक प्रक्रियेचा मुख्य आधार असलेल्या निर्णय अधिकारी कार्यालयांसाठी योग्य जागेची निवड, विजेची सोय, बैठकीची जागा, दस्तऐवज ठेवण्यासाठी सुरक्षित कक्ष, I T सुविधा, सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेचा डॉक्टर ओंबासे यांनी प्रत्यक्ष आढावा घेतला. निर्णय अधिकाऱ्यांना अडचणीविना काम करता यावे यासाठी तात्काळ सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. ईव्हीएम संचयनाची कडक सुरक्षा व्यवस्था तपासली. मतदान यंत्रे सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक स्ट्रॉंग रूमची क्षमता, C C T V coverage, double locking system, police बंदोबस्त, नियंत्रण कक्ष, प्रवेश निर्गम मार्ग, अग्निशमन उपकरणे, चोवीस तास सुरक्षा या सर्व गोष्टींची आयुक्तांनी सखोल तपासणी करून आवश्यक ते निर्देश दिले. मतमोजणी केंद्राची तयारी. मतमोजणी दिवशी मोठी व्यवस्था उभारावी लागणार असल्याने मतमोजणी केंद्रातील टेबल मांडणी, उमेदवार प्रतिनिधींसाठी स्वतंत्र जागा, मीडिया गॅलरी, I T कक्ष, प्रिंटर, वायफाय, पोलीस बंदोबस्त, आपत्कालीन व्यवस्था, पार्किंग यांचेही नियोजन आयुक्तांनी पाहून घेतले. मतमोजणी दरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी योजनेला अधिक काटेकोर करावे असे सुचवले. नार्थकोट प्रशाला, नुमवी प्रशाला, रामवाडी गोदाम, सिंहगड कॉलेज येथे पाहणी आणि या ठिकाणी मतदान यंत्रे, मतमोजणी, मतदान कर्मचारी कक्ष, मार्गदर्शन फलक, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, प्रकाश व्यवस्था, जनरेटर, इंटरनेट सुविधा या सर्वांचा बारकाईने आढावा घेतला. प्रत्येक निवडणूक दिनी नागरिकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी लक्ष देण्याच्या सूचना देण्यात आल्या. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, ओमप्रकाश वाघमारे, प्रदीप निकते, संदीप भोसले, गणेश कोळी आदी पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व विभागांनी समन्वय ठेवून निवडणूक तयारी अधिक सक्षम करण्याचे निर्देश दिले. नागरिकांनी मतदान करून लोकशाहीला बळकट करावे असे आवाहनही त्यांनी केले.